नवले ब्रिज हे नाव ऐकल्यावर आजही अनेकांच्या मनात धस्स होतं. आज आपण याच ब्रिजशी जोडलेल्या एका काळ्या शापित रात्रीची गोष्ट ऐकणार आहोत. ही एक अशी कहाणी आहे जी त्या पुलाच्या अंधारात आजही जिवंत आहे असं म्हणतात. कधी विचार केलाय की फक्त एका रात्रीत काय होऊ शकतं? एक अगदी साधा रोजचा प्रवास कसा एका भयानक दंतकथेत बदलू शकतो? ही रात्र अशाच एका बदलाची साक्षीदार आहे. ही गोष्ट आहे रामू नावाच्या एका ट्रक ड्रायव्हरची आणि ही त्याची शेवटची गोष्ट आहे. त्याला बिचाऱ्याला कल्पनाही नव्हती की त्याचा तो प्रवास त्याचा शेवटचा ठरणार आहे.
वेळ होती रात्रीची, साधारण 2 वाजलेले. महामार्गावर चिटपाखरूही नव्हतं, एकदम भयान शांतता. पण म्हणतात ना, ही वादळापूर्वीची शांतता होती. आणि ठिकाण तेच नवले ब्रिज. पुणे बँगलोर हायवेवरचा हा पूल फक्त अपघातांमुळे बदनाम नाहीये. स्थानिक लोक म्हणतात, इथली भीती काहीतरी वेगळीच आहे, काहीतरी अमानवी. आणि त्यात भर म्हणून त्या रात्री निसर्गानेही रौद्ररूप धारण केलं होतं. आकाश जणू फाटलं होतं आणि पाऊस अक्षरशः कोसळत होता. विजांचा कडकडाट तर असा की काळजाचं पाणी पाणी व्हावं.
तर गोष्ट सुरू होते रामूच्या त्या प्रवासाने. तो आपल्याच तंद्रीत ट्रक चालवत होता. त्याला काय माहीत होतं की पुढे रस्त्यावर त्याची कोण वाट पाहतंय. अचानक ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला रस्त्याच्या बरोबर मधोमध एक पांढऱ्या साडीतली बाई दिसली. पण जसा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला, रामूच्या काळजाचा ठोकाच चुकला. तिचा चेहरा अर्धा जळालेला होता. डोळे डोळे नव्हतेच, फक्त दोन काळ्या खड्ड्यांसारख्या पोकळ्या होत्या आणि तिच्या तोंडातून ना काळा धूर बाहेर येत होता.
हे बघून रामूने अक्षरशः जीवाच्या आकांताने ब्रेक दाबले, पण काहीच झालं नाही. ब्रेक फेल झाले होते. ट्रक सुसाट वेगाने थेट त्या बाईच्या आरपार निघून गेला. एक क्षण रामूला वाटलं भास झाला, पण पुढच्याच क्षणी ती ती बाई त्याच्या बाजूच्या पॅसेंजर सीटवर बसलेली होती.
तिचा तो जळका, बर्फासारखा थंडगार हात रामूच्या खांद्यावर पडला आणि एका विचित्र घुमणाऱ्या आवाजात ती फक्त एकच वाक्य बोलली, "तुझा प्रवास संपलाय." रामू भीतीने अक्षरशः गारठून गेला होता. त्याने कसातरी ट्रक रस्त्याच्या कडेला घेतला. बाहेर पाऊस धो धो कोसळत होता, पण गाडीच्या आत मात्र त्याला अचानक कच्च्या मांसाचा एक विचित्र वास येऊ लागला आणि मग मागून एक कुजबूज ऐकू आली.
तो आवाज एका माणसाचा नव्हता, जणू जणू अनेक जण एकाच वेळी बोलत होते. एक भयाण अस्पष्ट कुजबूज, "आम्हाला वाचवा, आमचं रक्त अपूर्ण आहे."
रामूने भीतीने थरथरत मागे वळून पाहिलं आणि मागच्या सीटवर जे होतं ते बघून त्याची वाचाच गेली. तिथे होती 12, 12 कापलेली डोकी, फक्त डोकी, आणि ती सगळीच्या सगळी एकाच वेळी किंचाळत होती. एक भयानक चित्कार. त्याच वेळी डॅशबोर्डवरचा लाल दिवा चमकू लागला आणि त्यातून रक्ताचे थेंब टप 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 त्याच्या हातावर पडू लागले. आता रामूसाठी ट्रकमध्ये बसणं अशक्य झालं होतं. भीतीने वेडा होऊन तो खिडकीतून बाहेर पाहू लागला, पण बाहेरचं दृश्य आतल्या दृश्यापेक्षा हजार पटीने भयानक होतं. पुलाखाली जिवंत नरक उसळला होता.
पुलाखालच्या दरीत हजारो मृतदेह एकमेकांवर पडलेले, चिखलात आणि पाण्यात तडफडत होते. काहींची हाडं मांस फाडून बाहेर आलेली, काहींच्या माना विचित्र पद्धतीने मोडलेल्या, तर काहींचे डोळे जणू कोणीतरी ओरबाडून काढले होते.
आणि ते सगळेच, ते सगळेच्या सगळे रामूकडे पाहून एका आवाजात ओरडत होते, "ये, आमच्यात सामील हो!"
आणि मग त्या मृतदेहांच्या ढिगाऱ्यातून एक प्रेत वेगळं झालं आणि ते हळूहळू ट्रकच्या बाजूने वर चढू लागलं. त्याची कवटी फुटलेली होती आणि मेंदू बाहेर लोंबकळत होता. बघता बघता ते रामूच्या ड्रायव्हर सीटच्या खिडकीला येऊन चिकटलं आणि आत डोकावू लागलं.
रामू आता पूर्णपणे अडकला होता. आत कापलेली डोकी, बाहेर प्रेतांचा खच. त्याच्यासाठी ती रात्र संपणारच नव्हती. जणू काही तो एका शापित चक्रव्यूहातच अडकला होता. मदत मागण्यासाठी रामूने जोरजोरात हॉर्न वाजवायला सुरुवात केली, पण हॉर्नचा आवाज आलाच नाही. त्याऐवजी माणसांच्या किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. अचानक सगळं शांत झालं. पाऊस थांबला, किंचाळ्या थांबल्या, सगळीकडे एक भयान शांतता. आणि त्याच क्षणी रामूला आपल्या मानेवर कोणाचा तरी थंडगार श्वास जाणवला.
त्याने मागे पाहिलं. तीच पांढऱ्या साडीतली बाई त्याच्या अगदी मागे उभी होती आणि एका थंड, निर्विकार आवाजात ती म्हणाली, "आता तुझं मांस आमचं आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना नवले ब्रिजवर एक ट्रक असाच उभा असलेला सापडला. इंजिन चालू होतं, लाईट सुरू होते, पण ड्रायव्हर गायब होता. जणू काही तो कधी तिथे होताच नव्हता. पोलिसांना फक्त एकच गोष्ट सापडली, स्टिअरिंग व्हीलवर चिकटलेले मांसाचे काही तुकडे. आणि ट्रकच्या पुढच्या काचेवर रक्ताने लिहिलेलं एक वाक्य होतं, "नवले ब्रिजवरून कोणी जिवंत जात नाही." रामूची ही कहाणी ह्या पुलाशी जोडलेल्या अनेक भयानक कथांपैकी फक्त एक आहे. आता ही खरंच एक दंतकथा आहे की यामागे सततच्या अपघातांमुळे तयार झालेलं कोणत्या तरी गडद सत्य दडलंय, हे गूढ मात्र आजही कायम आहे.